कुठंतरी बसलो गप्पा मारीत, वेळ जातोय वायाला आणि काहीच वाटत नाही त्याला, माझा वेळ वायाला जातोय. अरे एवढ्यात तर भाषणाची तयारी झाली असती. रिकाम्या गप्पा मारणं उगाचच का आवडतंय म्हणून. एक गोष्ट बोलतो गाड्या, का तळमळीनं बोलतो, लक्षात ठेवा. आजच्या प्रशिक्षणातून ही गोष्ट एक घेऊन जा. तुम्हाला जे आवडतंय ते करू नका, तुम्हाला जे गरजेचं आहे ते करा. माणूस दोन पद्धतीनं जगतो, गरज आहे म्हणून आणि आवड आहे म्हणून. गरज आहे म्हणून केलेली गोष्ट अधिक प्रभावी होते, आवड आहे म्हणून केलेली नाही. सकाळी सकाळी भरपूर उशिरापर्यंत गोधड्यात झोपायला कोणाला आवडतं? कोणाला बरं वाटतं ना? बरं वाटतं म्हणून करू नका, आवडतं म्हणून करू नका. जे बरं वाटतं म्हणून करू नका. खरं काय बघा, बरं वाटतं म्हणून करू नका, गरज काय आहे ते करा. ठीक आहे ना? इंग्लिश बोलायला नाही आवडत तुम्हाला, पण गरज आहे, बोललं पाहिजे ना. हिंदी बोलायला नाही आवडत तुम्हाला, पण बोललं पाहिजे, गरज आहे काळाची. भाषण करायला नाही आवडत हो तुम्हाला, पण गरज आहे, बोलाल तर टिकाल अथवा बेभाव विकाल. समाजात तुमची कोणीही दखल घेणार नाही. तुमच्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची जोड असेल तर तुमचं कर्तृत्व उदयाला येतं, अन्यथा कर्तृत्वाची किंमत होत नाही. तुमच्याकडे कर्तृत्व आहे, त्याला वक्तृत्वाची जोडच नाहीये. तुम्हाला जे आवडत, तुम्हाला जे बरं वाटतं, जे आवडतं ते आपण करतो. चांगलं चांगलं खायला, जिभेचे चोचले पुरवायला कोणालाही आवडतं, कोणालाही बरं वाटतं. गरज कशाची आहे शरीराला ते खा. आणि हे जर नाही केलं, चोचले नुसते पुरवले, आवडीनं जगलात, आवडीनं खाल्लं, तर मग रोज सकाळी 4 किलोमीटर पळावं लागेल हे कमी करण्यासाठी. आणि बघा समाजामधली अवस्था बघा, एकीकडे लोक पोटासाठी पळतात हो, एकीकडे लोक पोटाला नाही म्हणून पोटासाठी धावतायत, आणि एकीकडे लोक पोटासाठीच धावतायत पण कमी करण्यासाठी धावतायत. समाजामधली ही द्विधावस्था बघा किती आहे. मी पुन्हा एकदा बोलतो, शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी जसं व्यायाम करताय, भाषणाला सुदृढ करण्यासाठी सराव करा, मनाला स्ट्रॉंग करण्यासाठी ध्यान करा, आणि प्रगल्भ होण्यासाठी 2 टॉनिक घ्या, वाचन, ऐकणे. तुमचं जीवन बदलून टाकतील, टर्निंग पॉईंट ठरल. काल बोलले ना ते बच्चू भाऊ की माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला म्हणून. मी असे अनेक लोक आहे. मी पुन्हा सांगतो, माझ्या 15 वर्ष झालं मी हे काम करतोय ना, माझ्या प्रशिक्षणातून प्रचंड आयुष्य बदलून गेलेले अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत. कुठलाच माझ्यासारखा ट्रेनर तुमच्यात एवढा मिसळणार नाही. मी मिसळतोय, मुद्दाम संतोष भाऊच्या खांद्यावर हात टाकतोय, कारण त्याच्यामध्ये भीती आहे, ती दूर झाली पाहिजे. आणि पहिली गोष्ट, माझ्या नावाची जी भीती तुमच्या मनात बसली ना, ती दूर झाली पाहिजे. म्हणून मुद्दाम मी माणसाला चिटकतोय, मुद्दाम त्यांच्या जवळ जातोय.
रोज माणसं बघतोय, कंटाळा आलाय बोलून बोलून माणसाला. मला त्या तक्रारी सुद्धा ऐकून घ्याव्याशा वाटत नाहीत कुणाच्या, पण मुद्दाम जवळ जातोय, मुद्दाम बोलतोय त्यांना सगळ्यांनाच. तुम्ही तर सगळे मोठी माणसं आहात, मला मान्य आहे, पण मोठी माणसं माझ्या आयुष्यात प्रचंड आहेत, प्रचंड आहेत. पार ज्यांनी हेलिकॉप्टरला पैसे भरले खरेदी करायला, असे माणसं लोणावळ्या ट्रेनिंगला येतात. ज्यांच्याकडे हेलिकॉप्टर आहे असे माणसं येतात ट्रेनिंगला. माझ्या आयुष्यात प्रचंड मोठी माणसं आली आहेत, पण लक्षात ठेवा, मोठ्या माणसाच्या व्याधी सुद्धा तेवढ्याच मोठ्या आहेत. मी जवळून पाहिले, व्याधी सुद्धा तितक्याच मोठ्या आहेत. ज्या या अंगी मोठेपण तया यातना कठीण. तुमच्याकडे जर 10 रुपये असतील, तुमच्याकडे 1000 रुपयाची प्रॉपर्टी असेल आणि 1000 रुपये हरवले, फार दुःख आहे का? कारण प्रॉपर्टी किती? तुमच्या खिशात 1000 रुपये आहेत समजा, बरं तुमच्या खिशात 100 रुपये आहेत, 100 रुपये, 100 रुपये हरवले, तितकं दुःख होईल का? का 100च आहेत. बरं 10 रुपये हरवले, दुःख होईल का सर? 10 रुपये हरवले, फार दुःख होईल का? का 10 तर हरवलेत. 100 हरवल्यावर थोडं जास्त दुःख होईल. 1000 हरवल्यावर, समजा तुमचे 1 लाख हरवले तर आता हरवू नाही तुमचे पैसे, पण हरवले 1 लाख, दुःख होईल की नाही? आणि तुमचे 1 कोटी हरवल्यावर, कमवलेत कुणी? तुम्हीच. हरवले तुमच्यामुळंच. दुःख झालं कोणाला? तुम्हाला. कुणाच्या पैशामुळं? तुमच्याच पैशामुळं. आणि जर तुम्ही कमवलेत नसते तर? दुःखाचं मूळ आहे प्रॉपर्टी. तुमची प्रॉपर्टी लक्षात ठेवा, एक वाक्य लक्षात ठेवा, तुमची प्रॉपर्टी तुमच्या दुःखाचं मूळ बनू नये असं जगा. तुमचीच प्रॉपर्टी, तुम्हीच कमवलेली प्रॉपर्टी तुमच्या दुःखाचं कारण बनू नये असं समजा. तुमच्याकडून जर काही गेलं ना, नुकसान झालं ना, असं समजायचं प्रत्येक जण गोळा करतोय, कुणाला तरी देतोय, मी मधला दुवा होतो. माझ्या आजोबानं गोळा केलं, माझ्या बापाला दिलं, माझ्या बापानं गोळा केलं, मला दिलं, मी गोळा करणार आहे, माझ्या मुलांना देणार आहे, माझ्या मुलं संपत्ती कमवणार आहेत, त्यांच्या मुलांना देणार आहेत. आपण फक्त गोळा करतो आणि कुणाला तरी देतोय. मग आपण गोळा केलेलं कुठं गेलं तर तेवढं दुःख मानून घ्यायचं कारण नाही. आपण कुठंतरी गोळा करणार होतो राबराब राबून आणि कुणाला तरी देणार होतो. आपण मधली फक्त हेलपाटे घालणारी नोकर आहेत आपण, त्याचा उपभोग आपल्याला नाही. बंगला बांधायचा, मोठा बंगला बांधायचा का? पाहुण्या रावळ्यांना चांगलं वाटावं म्हणून. तुम्ही तर साध्या बेडवर पण झोपू शकता, नसला फॅन तर हवेला जाऊन झोपू शकता बाहेर, घराच्या बाहेर वरांड्यात.
ते पण माणसं जगतात 70, 80, 90 वर्ष. तुम्हाला फक्त चांगल्या सुख सुविधा आकर्षित करण्यासाठी चांगली गाडी घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे मी साध्या आल्टो मध्ये पण फिरू शकतो, पण नाही, लोकांना चांगलं दिसावं म्हणून चांगली गाडी घ्यायची, लोकांना चांगलं दिसावं म्हणून चांगला बंगला आहे, लोकांना चांगलं दिसावं म्हणून चांगले महागातले कपडे घ्यायचे, लोकांना चांगलं वाटावं म्हणून माझ्याकडे ब्रँड फोन असला पाहिजे, लोकांना चांगलं वाटावं म्हणून माझ्याकडे ब्रँड पेन असला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे खिशातला ब्रँडेड पेन आहे पण तो तेवढा नीट चालत नाही, साधा 2 रुपयाचा चांगला चालतोय पण बंद पडलेला तसाच खिशाला अडकीन का दिसतोय चांगला. कुणाला? लोकांना, लोकांसाठी, लोकांसाठी जगतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे प्रॉपर्टी आली आणि तुमची प्रॉपर्टी जर अशीच निघून गेली तर वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. मी सगळेच जण याच्यासाठी धडपडतात आणि त्यांच्या कोणती प्रॉपर्टी कधी ना कधी जाणारच आहे. मिळवली आपण एक दिवस जाणारच आहे आपल्याकडून, ती आत्ता गेली, बिघडलं कुठं? दुनियापेक्षा वेगळं काहीच घडत नाही आपल्या बाबतीत, काहीच घडत नाही. कमावलेली प्रॉपर्टी कुणाला तरी देऊनच जायचंय, आता नाही दिली तर पुढे 10-20 वर्षानं द्यायची आणि आपल्याला निघून जायचंय. मला 30-40 वर्षानं निघून जायचं असेल, कदाचित कुणाला 20 वर्षानं निघून जायचं असेल. मग मला जर मी म्हणत असेल मला 30-40 वर्षानं या जगातून कमवलेले, मीच धडपडून कमवलेली प्रॉपर्टी माझ्या मुलाला देऊन निघून जायचंय, तर माझ्यापेक्षा जे वयस्कर आहे 70 वर्षे, तुमचे किती राहिले विचार करा. तुम्हाला जरा लवकरच प्रॉपर्टी दुसऱ्याच्या हातात द्यायची आहे. मी म्हणत असेल 30 ते 40 वर्षानं मला प्रॉपर्टी माझ्या मुलांच्या हातात द्यायची आहे, तुम्ही विचार करा किती दिवसानं जायचंय सांगा, किती किती दिवसानं प्रॉपर्टी लोकांच्या हातात देऊन जायचंय तुम्हाला?
म्हणून तर इकडं आलोय.
हा
आता देऊन जायचंय,
जाताना देऊन जायचंय. आता किती रनिंग आहे?
गोळा करायचं बंद केलं,
70 आहे.
आता आता कधी जायचंय तुम्हाला?
तर निश्चित सांगता येते, पण अजून 10 वर्ष जगायची इच्छा आहे.
क्या बात आहे, 10 वर्ष, 10 वर्ष. मग आता विचार करा, वाईट मानून घेऊ नका, आता विचार करा, 10 वर्षाचा कालावधी आहे, फक्त 2-5 वर्ष.
म्हणून तुमच्याकडे आलोय. आमचं रुटीनला लागलंय चांगलं.
10 वर्षानं जायचंय, लक्षात ठेवा, यांना 10 वर्षानं जायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना 10 वर्षानं जायचंय, आपल्याला 30-40 वर्षानं जायचंय. 2-4-5 वर्ष हो झालं, 2-4 मुख्यमंत्री बघणार आहे आपण, संपला कार्यक्रम. आणि या प्रॉपर्टीसाठी मग कुणाला तरी भांडतोय, मग भावाचं भांड, मग बापासोबत भांडणं, तुम्ही काय दिलं मला, हे मीच कमावलं, ते मीच कमावलं. मित्रांना सांगतोय ही प्रॉपर्टी माझी, ती प्रॉपर्टी माझी, ही जमीन आपली, तो प्लॉट माझा, ह्याच्यात बापाचं काहीच नाही, ह्याच्यात बापाचं काहीच नाही. अरे तू तर आहे ना बापाचा, हे सगळं स्वतःसाठी करतोय आपण. आणि आपल्याला भगवंतानं दिलेला महत्वाचा गुण आहे वक्तृत्व. तो बैलाला दिला नाही, गाईला दिला नाही, म्हशीला दिला नाही, गाढवाला दिला नाही, कुत्र्याला दिला नाही, कुठल्याच जीवाला वक्तृत्व दिलं नाही, बोलणं दिलं नाही, माणसाला दिलंय आणि माणसाला त्याचा उपयोग करता आला नाही. व्यक्त करण्यासाठी तोंड दिलं, साधन, साधन आहे तोंड. पाखराला पंख दिले, साधन उडण्यासाठी साधन आहे पाखराला पंख. त्या पाखरानं त्या पंखाचा उपयोग केला, आकाशात गगन भरारी घ्यायला लागलं. पण देवानं माणसाला भाषण, बोलणे ही कला दिली आहे, माणसानं त्याचा उपयोग नाही केला. आणि म्हणून देवानं दिलेल्या कलेचा उपयोग करणं म्हणजे देवानं दिलेल्या साधनाचा उपयोग करणं. आपण भगवंतानं दिलेलं साधनच वापरत नाहीये. तुमच्या भाषेत बोलू का? सरपंचाला दिलेला फंड त्याला वापरताच येत नाही, तो काय कामाचा सरपंच? खासदारकीचा फंड जर त्याला खर्चिता येत नसेल तर काय कामाचा तो निष्क्रिय खासदार? तसे आपण निष्क्रिय माणूस आहोत जे भाषण करत नाही. वाईट वाटून घेऊ नका, पण आता प्रेरित व्हा, जसं आहे तसं व्यक्त करायचंय.